की गेले चाळीस वर्ष या विरोधकांना रुग्ण दिसले नव्हते, परंतु ज्यावेळी विलास गावडे मैदानात आले त्यावेळी ह्यांची गल्लोगल्ली नाके नाक्यावर मिटिंग घेण्याची आज मंत्र्यांची परिस्थिती आली. दोन दोन मंत्री आज एका काँग्रेसच्या उमेदवाराच्या विरोधात राजरोसपणे फिरत आहेत आणि ही जनता बघते आहे आणि हे जनतेला मान्य नाही की एक छोट्याशा निवडणुकीसाठी शहरातील बाहेरची लोक येऊन इथे आश्वासनं देत आहेत. त्यामुळे इथले लोक फार नाराज आहेत मतदार, की छोट्या इलेक्शनसाठी बाहेरची येऊन लोक आश्वासन देऊन राष्ट्रीय लेवलची लोक इथे यावीत अशी प्रकारची जे काय उल्लंघना आणि जी चाललेली आहे त्यामुळे लोकांमध्ये पण नाराजी आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाच्या पाठीशी पूर्णपणे लोक आहेत, बहुमत आहे आणि निश्चित काँग्रेसची सत्ता बहुमताने येणार याची मला पूर्ण खात्री आहे. कारण लोकांचा विश्वास हा आता आपल्या उमेदवारावर आणि पॅनलवर पूर्णपणे झालेला आहे आणि आम्ही या ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन लोकांच्या मनातले विषय आहेत, समस्या आहेत ते आज या ठिकाणी आम्ही जाणून घेतो आणि लोकांना विश्वास आहे की आम्ही केवळ इलेक्शनासाठी फिरत नसतो, तर यापूर्वी केलेली कामं आहेत ती लोकं आता आम्हाला सांगायला लागलीत की हो तुम्ही इलेक्शनासाठी कामं करत नाहीत, तर तुम्ही यापूर्वी वीस वर्ष कामं केलेली आहेत, मग आज आमचा अधिकार आहे की तुम्हाला मतदान करायचा आणि ती संधी आज आम्हाला प्राप्त झाली. अशा पद्धतीची मतदारांची आज या ठिकाणी चर्चा आणि चालू आहे.